फलटणपासून जवळच असणाऱ्या महादेवनगर येथे एका एसटीला आग लागली. या आगीमध्ये संपूर्ण एसटी बस जळून खाक झाली आहे. मात्र नशिबाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. चालक आणि वाहक यांनी प्रसंगावधान राखत एसटीतील सर्व प्रवाशांना सुखरूपपणे खाली उतरवण्यास यशस्वी झाले आहेत. मात्र ही आग कशामुळे लागली हे अद्याप समजू शकले नाही.
नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाच.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.